Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. सोलापूरचे शिक्षणाधिकारी किरण लोहार यांना लाच घेताना रंगेहात पकडले. सोलापूर जिल्हा परिषदेचे वादग्रस्त प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण लोहार यांच्यावर अखेर कारवाईचा हातोडा पडला असून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने 25,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले आहे. लोहार यांच्यासोबतच चैतन्य भागातील एका लिपिकास पकडण्यात आले असून लोहार यांना सोलापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाचा पदभार घेऊन साधारण 13 महिने झाले होते. मात्र त्यांच्या प्राथमिक शिक्षण विभागाचं कामकाज पाहिले तर कायम वादग्रस्त राहिलेले आहे. कोणतीही फाईल वजन ठेवल्याशिवाय पुढे सरकत नव्हती, अशा प्रकारे तक्रारी ऐकवण्यास मिळत होत्या. शेवटी त्यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाईचा हातोडा पडला. या प्रकरणातील तक्रारदार यांचे उत्तर सोलापूर तालुक्यातील कोंडी या ठिकाणी स्वयं अर्थसहाय्य शाळा आहे. त्यांच्या UIDवर सही करण्यासाठी लोहार यांनी 50,000 रुपये लाचेची मागणी केली होती. तडजोडीअंती त्यांनी 25,000 देण्याचे ठरले. मात्र तक्रारदार यांनी अँटी करप्शन विभागाशी संपर्क साधून तक्रार केली. सोमवारी जिल्हा परिषदेच्या त्यांच्या कार्यालयात त्यांना 25,000 रुपये घेताना रंगेहात पकडले आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
नमस्कार. अँटी करप्शन ब्युरो सोलापूर यांनी आज एक कारवाई केलेली आहे. कारवाईची थोडक्यात माहिती अशी आहे की याच्यामधील तक्रारदार जे आहेत ते संस्थाचालक आहे. त्यांच्या संस्थेमध्ये आठवी ते दहावीच्या वर्गांना मान्यता मिळण्याकरिता UDISE म्हणून जी प्रणाली आहे, त्या प्रणालीतून त्यांनी अर्ज केलेला होता. तो अर्ज इथे जिल्हा परिषद येथील शिक्षणाधिकारी यांच्याकडे होता. त्यांनी तो पुणे येथील संचालकांकडे पाठवण्यासाठी, शिक्षण संचालक पुणे यांच्याकडे पाठवण्यासाठी त्यांनी 50,000 रुपये इतक्या लाचेची मागणी केलेली होती. त्याची पडताळणी आमच्या पथकाने केलेली आहे, अँटी करप्शन ब्युरो सोलापूर यांनी. त्याच्यामध्ये त्यांनी 50,000 रुपये मागणी केल्याचं आणि 25,000वरती तडजोड झाल्याचं याच्यामध्ये स्पष्ट झालं. त्यानंतर केलेल्या कारवाईमध्ये 25,000 रुपये इतकी लाच घेताना शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पुढील कारवाई आमच्याकडे करण्यात येत आहे. उद्या आम्ही कोर्टामध्ये हजर करत आहोत. यांचं किरण अनंत लोहार असं नाव असून ते शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सोलापूर असे आहे.
सर, किरण
प्राथमिक अधिकारी प्राथमिकचे हे शिक्षणाधिकारी प्राथमिक असे आहे त्यांच्यामध्ये.
सर, हे किरण लोहार यांच्यावर वादग्रस्त अनेक केस दाखल आहेत असं एक ऐकण्यात आलेलं आहे, तर याच्याबद्दल काय कल्पना?
नाही नाही, असं आमच्याकडे कोणताही हे नाही, अभिलेख नाही आहे.
हो का?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.